हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे रविवार. आज इथं माझं रविवारचं रुटीन शेअर करण्यासाठी घेतलं आहे. तर आज रविवारचं नॉनव्हेजमध्ये काय आणलं आहे, चिकन आणि मासे आणले होते, त्याचीच रेसिपी इथं शेअर करणार आहे. तर अगोदर तर मी मसाला करून घेतला होता, म्हणजे हिरवं वाटण करून घेतलं होतं. त्यासाठी इथं खोबरं, लसूण, अद्रक, हिरवी मिरची, पुदिना आणि कोथिंबीर असं घेतलं होतं. तर जास्त मसाला असा इथं करून घेतला होता. चार भाज्या होतील इतका असा मसाला केला होता. त्यासाठी मी इथं अर्धे वाटी खोबरं घेतलं होतं, एक अख्खा लसूण घेतला होता, अद्रक आणि चार पाच हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, पुदिना. तर आज इथं रविवारचं सकाळ जरा लवकरच भाजीचं आणून दिलं होतं मिस्टरांनी. तर आज आणलं होतं चिकन आणि मासे असं आणलं होतं. तर म्हणलं चला नॉनव्हेजमध्ये आज चिकन आणि मासे आणले होते तर रेसिपी पण शेअर करू. तर इथं तर मी अगोदर हिरवं असं वाटण करून घेतलं होतं. तर म्हण चार भाज्या होतील इतकं असं वाटण करून घेतलं होतं, जास्तच केलं होतं. मी असं वाटण जास्त करून ठेवत नाही, पण आज केलं होतं. म्हणलं चला कधी मधी करत असते, असं नाही की करतच नाही, करत असते कधी मनात आलं तर. तर इथं मसाला छान आणला होता, पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरच्या. म्हणलं चला आज हिरवं वाटणच करून घेऊ. आणि आज सकाळचं साडेदहा पावणे अकरा वाजताच असं भाजीचं पण आणून दिलं होतं. तर मासे आणले होते आणि चिकन आणलं होतं. तर मासे घरात कोणच खात नाही, मी पण खात नाही आणि माझे मुलं पण खात नाही. फक्त मी बांगडा मासा खात असते कधी तर. तर हा रऊ मासा आणला होता, तर जास्त मासा आणला होता. तर मिस्टर म्हणले आता संध्याकाळीच कर, फक्त थोडेसे फ्राय करून ठेव, आता चिकनची भाजी कर असं म्हण म्हणले होते. तर इथं मी आता दुपारच्या जेवणासाठी स्वयंपाकाची सुरुवात केली होती आणि म्हणलं चला रेसिपी पण शेअर करू. तर मी तर आज करणार आहे फिश फ्राय आणि चिकनची भाजी करणार होते. तर अगोदर तर इथं मोठ्या दोन टोपमध्ये मी चिकन काढून घेतलेलं आहे, एका चिकन काढून घेतलेलं आहे आणि एकामध्ये मासे असं काढून घेतले होते. आता हे हा रऊ मासा होता आणि हा चिकन आणलं होतं. तर रऊ मासा हा दीड किलो मासा आणला होता आणि इथं वाटण पण करून घेतलं होतं. तर इतका मासा, भरपूर मासा आणला होता, इतकं मग फ्रीजमध्ये ठेवणार होते बाकीचं. नॉनव्हेज माझे मुलं जास्त खात नाहीत, त्यांना जास्त नाही आवडत नॉनव्हेज, हा फक्त चिकनच खातात, ते पण असं जास्त नाही, थोडंसं रसा वगैरे असला की भाकर खातात. त्यामुळं इथं मी आज म्हणलं चिकनच करू. तर इथं मी अगोदर चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे. तर छान असं दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे चिकन. आणि इथं मी कढई पण गरम करण्यासाठी ठेवली होती. आणि चिकनची भाजी करण्यासाठी इथं मी तीन पळी तेल घेतलं होतं. तीन तेल तापेपर्यंत म्हणलं बारीकच गॅसवरती असं तेल तापतंय तोपर्यंत इथं मसाला तर करून ठेवला होता, जास्त काय आता मसाला करायचा नव्हता. इथं फक्त मला आता कांदा आणि टोमॅटोची पेस्ट करून घ्यायची होती. तर कांदा आणि टोमॅटोची पेस्ट करण्यासाठी इथं मी तीन कांदे घेतले आहे आणि एक टोमॅटो घेतला आहे. तर इतकी पेस्ट बास होत होती. म्हणलं तेल तापतंय पटकन असं आपण स्वयंपाक आज करून घेऊ. तर छान झाली होती आजची चिकनची भाजी. आणि इथं शेअर पण करण्यासाठी घेतलेली आहे. तर इथं मी चिकन सगळं घेतलं नव्हतं, थोडंसं चिकन काढून ठेवलं होतं साय वाटीमध्ये असं, कारण हे पण चिकन जास्त होतं, त्यामुळं मग म्हणलं बा जास्त पण नको करण्याचं, त्यामुळं मी इथं थोडंसं अगोदर चिकन पण काढून ठेवलं होतं आणि मासे पण अर्धे असे, अर्धे म्हणजे थोडेच असे बनवले होते, फ्राय केले होते, ते पण संध्याकाळी. आता फक्त मॅरिनेट असं करून ठेवलं होतं. तर इथं मी छान अशी अद्रक, कांदा आणि टोमॅटोची पेस्ट करून घेतली. तेल पण तापण्यासाठी ठेवलं होतं बारीक गॅसवरती, तेल पण छान तापलं होतं आणि भाजीचा सगळा मसाला पण करून झाला होता. तर आज नाश्त्यामध्ये पोहे केले होते आणि कामं वगैरे उरकून आज स्वयंपाकाला इथं सुरुवात केली होती. म्हणलं निवांत स्वयंपाक करू. तर तेल छान तापलं होतं, तेलामध्ये मी टाकलं आहे दालचिनी टाकली होती आणि तमालपत्र टाकलं होतं. खडे मसाले आणखी दुसरे टाकले तर चालेल, पण मी दोनच टाकले होते. त्यानंतर इथं मी कांदा आणि टोमॅटोची पेस्ट टाकली. हे छान सगळं थोडंसं मीठ टाकून परतून घेतलं तेल सुटेपर्यंत. त्यानंतर इथं मी वाटण घेतलं आहे. तर वाटण मी इथं खोबरं, कोथिंबीर, अद्रक, लसूण, हिरवी मिरचीचं असं वाटण होतं. तर हे पण दोन तीन चमचे असं टाकून घेतलं, सगळं एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता इथं मी त्याच्यामध्ये चिकन मसाला टाकला होता अगोदर, तर एक छोटा पळी चिकन मसाला, त्यानंतर इथं धना पावडर टाकलेली आहे आणि हळद टाकली होती आणि त्यानंतर इथं आपली घरची चटणी टाकली होती. आता हे सगळं छान एकत्र मिक्स करून घेते, तर मसाला पण सगळा आणि तेल बरोबर होतं, तेल असं वाटतं की कमी आहे पण नाही, बरोबर होतं तेल. आता हे सगळं तेल सुटेपर्यंत एकदा आणखी मसाला सगळा परतून घेतला. त्यानंतर इथं चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं हे टाकलं आहे आणि आता हे सगळं एकत्र मिक्स करून घेते. थोडंसं मीठ आणखी टाकलं होतं, थोडं थोडंसंच टाकलं होतं मीठ, अंदाज येतोच आपल्याला भाजी करताना. तर इथं मी चिकन सगळं एकत्र मिक्स करून झाकून ठेवलं आहे आता आणि तोपर्यंत भाजी करण्यासाठी गरम पाणी करण्यासाठी ठेवलं होतं. म्हणलं पाणी पण गरम होतं, चिकन पण थोडंसं वाफाळतं तेलामध्ये, तोपर्यंत इथं मासे पण स्वच्छ धुवून घेऊ. तर इथं मी मासे पण स्वच्छ धुवून घेतले आहे, सगळेच मासे धुवून घेतले होते आणि जितके फ्राय करायचे तितके काढले. आणि इथं चिकनला पण छान असं तेल सुटलं होतं, तोपर्यंत इथं गरम पाणी पण करून घेतलं होतं. आता आपल्याला जितका रस्सा करायचा आहे तितकं असं पाणी टाकून घेतलेलं आहे, थोडंसं जास्तच टाकून घ्यायचं. शिज शिजून चिकन शिजल्यानंतर आणखी थोडंसं कमी होतं, त्यामुळं मी इथं थोडं जास्तच पाणी टाकलं होतं. तर आता इथं चिकन असे छान शिजवून घेते उकळून. तर इतके असे मी आता मॅरिनेट करण्यासाठी मासे काढून ठेवले होते आणि इतकं असं चिकन पण ठेवलं होतं. आणि आता हे फ्रीजमध्ये ठेवणार होते मासे आणि चिकन दोन्ही पण, हे जास्त झालं असतं त्यामुळं इतकेच मासे करण्या करणार होते. तर इकडं चिकनची भाजी पण छान उक शिजते तोपर्यंत इथं चि माशांना पण मॅरिनेट करण्यासाठी दोन चमचे हे सगळं वाटण केलं होतं, हे टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये लिंबू. आता हे संध्याकाळीच फ्राय करणार होते, पण मी इथंच अगोदरच मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवणार होते. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकलेलं आहे घरची चटणी, धना पावडर आणि हा चिकन फिश फ्राय मसाला टाकला होता थोडासा, एक दीड चमचा फिश फ्राय मसाला टाकला होता. आणि हे एकत्र मिक्स केलं. हळद टाकायची राहिली होती, हळद टाकली आणि मीठ पण टाकलं आहे. आता हे सगळं मसाला माशांना असं लावून घेतलेला आहे आणि आता हे झाकून ठेवते. इथं चिकनची भाजी पण छान झाली होती. आजच्या दुपारच्या जेवणामध्ये चिकनची भाजी, भात, भाकर असं दुपारचं सगळ्यांनी जेवण करून घेतलं. आणि हा टायमिंग आहे साडेचार पावणे पाच. तर एक पार्सल मागवलं होतं. तर हे पार्सल होतं, छोटासा नळ मागवला होता मी, आपलं वॉश बेसिनच्या इथं भांडे वगैरे घासते तिथं. तर थोडासा म्हणलं वेगळा असा नळ मागवला होता, तिथं थोडंसं मला अवघड होत होतं, त्यामुळं म्हणलं थोडा तुटी ही पुढं आली असती, त्यामुळं मी असा नळ मागवला होता. तर पहिल्यांदा तर मला समजतच नव्हतं, मला वाटलं की हे चुकीचंच काहीतरी आले, पण मिस्टरांनी इथं बरोबर बसवून दिला नळ. आणि प्लॅस्टिकचा आहे, असं वाटलं स्टीलचा असेल, एकशे सहासष्ट रुपयामध्ये भेटलेला आहे. तर हे असा थोडा आतमध्ये नळ होता, थोडा पुढं असा झालेला आहे आणि थोडं इकडं लिकेज पण होत होतं, तर ते मिस्टरांनी दोरा वगैरे पण हे केलं, तर आता नाही इतकं होत, पण थोडासा होतोच लिकेज. तर हे मिस्टरांनी पण मला नळ फिट करून दिलेला आहे. आता पहिलं थोडं मोठं पाणी येत होतं, आता थोडंसं असं लहान पाणी येते, पण आता म्हणलं चला थोडं पुढं तरी आले, भांडे वगैरे घासताना जास्त हे करण्याची गरज नाही आता, त्यामुळं. तर हे एकशे सहासष्ट रुपयामध्ये नळ भेटला. मला वाटलं स्टीलचा आहे, पण प्लॅस्टिकचा आला होता. पण म्हणलं जाऊ दे, आता आला आहे तर कामापुरतं आपलं होतं ते, तर क हे पण करून घेतलेलं आहे. त्यानंतर सव्वा पाच पाच वाजता चहा वगैरे करून पिला, मिस्टरांना पण दिला, मी पण पिला. आणि आता संध्याकाळी मी इथं फिश पण फ्राय करण्यासाठी घेतलेले आहे. म्हणलं चला आता हे मॅरिनेट पण छान झालेलं आहे, आता फिश फ्राय करून घेऊ. कारण दुपारी नाही केलं, कारण चिकनची भाजी भरपूर होती, त्यामुळे नाही केलेलं. आता इथं मी फिश फ्राय केलं होतं आणि खिचडी केली होती मी संध्याकाळच्या आज जेवणामध्ये, त्यामुळे इथं काही शेअर केली नाही. आणि चिकनची भाजी पण थोडी शिल्लक होती आणि भाकर पण होती, कारण व असं काय नॉनव्हेज असलं तर मी भाकरी जास्त करत असते, तर त्यामुळं. आणि इथं छान असं फिश फ्राय होतात, मासे फ्राय होतात, दोन मिनटं असं झाकून ठेवलं होतं, लगेच फ्राय होतात. तर इथं फ्राय असे छान मी फिश पण झाले होते. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि ज्यांनी ब्लॉग बघितला त्यांना मना.